आपल्याला आठवत असेल, साधारणतः दोन हजार बारा तेराच्या आधीचा काळ, हे लोड शेडिंग या राज्यामध्ये व्हायचंच. सात तास आठ तास लोड शेडिंग आपण हे स्वीकारलंच होतं. आज क्षणभरी लाईट गेली की आपण कासावीस होतो, जीव कासावीस होतो, सवय झालेली आहे.
सवय झाली आहे की चोवीस तास लाईट आहे.
कारण या प्रकारचं स्टँडर्ड आपण मेंटेन केलं, वीज निर्मिती रिलायबल झाली, नेटवर्क आपण मजबूत केलं आणि खेड्यापाड्यांपर्यंत आपण वीज नेलेली आहे.
हं.
म्हणजे दोन हजार चौदाला मोदीजींनी देखील जेव्हा बघितलं की पंच्याहत्तर हजार आपले गावं जिथे वीजच गेली नव्हती आणि केवळ पहिल्या एक हजार दिवसांमध्ये त्यांनी सगळे गावं इलेक्ट्रिफाईड केले.
हं.
तर गावागावामध्ये तर वीज गेली आहे, लोड शेडिंग तर आता बंद झालेलं आहे. मात्र या ज्या गोष्टी असतात, वादळ आलं किंवा कशामुळे जर आपले खांबे पडले तर ते दुरुस्ती करताना बऱ्याचदा अडचणी येतात.
हं.
पण आता तो देखील पिरियड आहे, दोन तीन दिवसाचा नाही आहे. साधारणतः आपण चार ते सहा तासामध्ये वीज आपण रिस्टोअर करतो.